संपूर्ण महाराष्ट्रात दारूबंदी कायदा लागू करा. वर्धा जिल्ह्यातील दारूमुळे मृत्यू झालेल्यांच्या वारसांना 10 लाख रुपये मिळावेत. आज दिनांक 25 रोजी वर्धा येथील रामनगर मैदानावर जिल्ह्यातून आलेल्या बचत गट महिलांची बैठक पौर्णिमा टेकाळे यांच्या अध्यक्षतेमध्ये संपन्न झाली. त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यात दारूबंदी कायदा लागू करावा. वर्धा जिल्ह्यात दारूबंदी कायदा 1974मध्ये लागू झाला होता आणि दारूबंदी करण्यात आली होती, परंतु जिल्ह्यात सर्वत्र अवैध दारू विक्री मोठ्या प्रमाणात 50 वर्षापासून सर्रासपणे सुरू आहे. या दारू विक्रीस प्रशासकीय अधिकाऱ्यांचे साटेलोटे असल्यामुळे तसेच जिल्ह्यातील आमदार, पालकमंत्री या सर्वस्वी जबाबदार आहेत. त्यांचेच खास पोहोचलेले कार्यकर्ते जिल्ह्यात दारू विक्रीचे धंदे करत आहेत. त्यांच्याकडून वसुली होत असते. गेल्या 50 वर्षात दारू व्यसनात मृत्यू झालेल्यांच्या वारसांना शासनाने 10 लाख रुपये सहाय्य द्यावे व त्या कुटुंबांचे संपूर्ण पुनर्वसन करावे. दारू व्यसनात घर, जमीन, अन्य झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी, अशी मागणी महिलांनी केली आहे. या प्रकारे निवेदन मुख्यमंत्र्याकडे, पालकमंत्र्याकडे व सर्व आमदारांना देण्याचे ठरवण्यात आले. जिल्ह्यातून सर्व गावातून निवेदन गोळा करण्याचा निर्णय झालाय. तसेच जिल्हाभरातून नुकसानग्रस्तांचे अर्ज गावोगाव बचत गटांच्या महिला व दारूमुक्ती आंदोलनाचे कार्यकर्ते 1 एप्रिलपासून भरून घेण्याचे आजच्या बैठकीत ठरले. या बैठकीत अनिता सायरे, शुभांगी बनसोड, आम्रपाली पाटील, मंगला आडे, संदीप शिवाय, प्रतिभा राऊत, उषा झाडे, विजया रोकडे आदीसह मोठ्या संख्येने महिला या बैठकीत उपस्थित होत्या. दारूमुक्ती आंदोलनाचे संयोजक भाई रजनीकांत यांनी बैठकीत महिलांना मार्गदर्शन केले. गजानन जिगार, SAHASIK NEWS 24, Tuljapur, Waghala.